नाही. माझी काळजी करू नकोस. काही दिवसांची का असेना मी शिक्षा भोगीन. माझ्यातला पशु मरेल त्यानं.
मुरली, तू तू इतका वाईट नाहीस.
पशु वाईट नसतोच. संमोहित होऊन बंदिस्त होतो तो पशु असतो. तेव्हा तसंच झालं. तुझ्या निरागस चेहऱ्याकडे मोहित झालो आणि ओढला गेलो. नाही, मला शिक्षा मिळायलाच पाहिजे.
तेव्हा जर तुझा स्वभाव कळाला असता तर.
जर तरच्या गोष्टींनी माणसाचा वर्तमानाशी संपर्कच तुटतो. तुला आत्ता या क्षणी काय वाटतंय ते महत्वाचं आहे.
मुरली, खूप खूप लांब गेलीये मी तुझ्यापासून.
हम्म. किनाऱ्यावरच आहेस, या नाहीतर त्या. अरे किनारे दूर आहेत म्हणूनच नदी वाहू शकते प्रेमाची.
मुरली,
आहा, या स्वरात माझं नाव पहिल्यांदाच ऐकलं मी. हाच तो अनाहत स्वर.
वास्तवात येऊन कधी विचार करतोस की नाही? इथे तर सारेच माझ्या जीवावर उठले. जीव जीव ओवाळून टाकणारी ती मंजिरी सुद्धा तिच्या पप्पांच्या सांगण्यावरून मला सोडून गेली. जर जर त्या तात्यांच्या भीतीने तू सुद्धा.
हम्म. आता मी माझ्या स्वतःच्या पायांवर उभा आहे आणि मी कोण आहे हे मला पक्क ठाऊक आहे. खरंच आता मी कोण आहे हे मला पक्क ठाऊक आहे. काळजी करू नकोस.
किती किती पाहण्यासारखं आहेस तू. सच्चा माणूस मला फक्त तुझ्यातच दिसतो. नाहीतर आजूबाजूला पावला पावलांवर झडप घालण्यासाठी टपून बसलेली चार पायाची जनावरच दिसतात. या या श्वापदांच्या जंगलात माणूस दुर्मिळ झालाय. तो फक्त तुझ्या रूपानेच मिळतो. मुरली, खरंच केवढं समाधान मिळालं मला. जर आज तुझी भेट झाली नसती तर कदाचित कदाचित माझा अंत झाला असता. पण पण आता मी कुणाचीही पर्वा करणार नाही. ही धारा राधा झाली आहे.
ते पर्व संपलं आता. ये.
मुरली, मी मोहिनी.